आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मुफसल संवर्ग अधिकारी व कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज आपण बघतो आहे या कार्यक्रमाला देवीदास जरारे, उपाध्यक्ष, मध्यवर्ती कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य, सुहास मुंडे, कार्यालय अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र कार्यालय, अमोल भोसले, अध्यक्ष, मुफसल संवर्ग अधिकारी व कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. आपण बघतोय मुफसल संवर्ग अधिकारी व कर्मचारी छत्रपती संभाजीनगर यांच्या आज बैठकीचे आयोजन होते. या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, काय मागण्या आहेत आणि काय नेमकं या बैठकीचं आयोजन आहे, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
संघटनेचा पण त्याला कसा आधार घेता येईल हे पाहून कर्मचाऱ्यांचे म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आरोग्याचं आहे, मलाही तो.
वाघमारे मॅडम, उपस्थित बंधू भगिनी, मित्रांनो, सहा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्टला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा जन्म. कर्मचारी संघटनेचं पहिलं अधिवेशन आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये झालं. त्यावेळी त्यांनी असं सांगितलं होतं, असेल तर राज्यातील प्रशासकीय यंत्रणा ही सक्षम असावी, म्हणजे कर्मचारी हे सक्षम असावे आणि एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी.
अनेक प्रश्न आमचे धसास लागले आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर असेल, संभाजीनगर विभाग असेल, एक खूप मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि त्या.
आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू.
मान्यवरांच्या हस्ते सगळ्यांनी टाळी. यानंतर श्री अक्षय ताठे, पत्रकार.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, पोलीस कर्मचारी जे आहे मुफसल संवर्ग अधिकारी संघटना यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांचे काय मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर आजच्या या
मुफसल मध्यवर्ती संघटना ही महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटची संघटना असून आमच्या मागण्या अशा काहीच नाही आहेत, पण मागण्यासाठी आम्ही जमलेलो नसून एक स्नेहसंमेलन आहे की बाबा आमचे जे लिपिक कर्मचारी आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन काय ज्या असतील त्या त्यांनी त्याच्या नोंद करून घ्यावी आणि पुढे एकमेकाच्या उपयोगासाठी काहीतरी ध्येयधोरणं ठरवून त्यांनी त्याची कामं करावी, हे आमचं आहे. बाकी सरकारच्या आमच्या काही मागण्या वगैरे नाही आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला आज जरारे सर लाभलेले आहेत. त्यांनी कर्मचारी.
मी डॉक्टर देवीदास जरारे, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र. आज रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मुफसल कर्मचारी अधिकारी संघटनेचा एक स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मुफसल संवर्ग कर्मचारी अधिकारी संघटनेच्या माध्यमातून राज्यातील सर्व परिक्षेत्राचे कर्मचारी या संमेलनाला उपस्थित आहे. त्यांनी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेसोबत, जी की राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करते, त्यांच्यासोबत संलग्न होण्याचा ठराव या निमित्ताने घेतलेला आहे. निश्चितच त्यांचे जे खातेनिहाय प्रश्न आहे ते मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रयत्नशील राहील.
काय काय समस्या असतील आणि मार्गी लागण्यासाठी?
त्यांचे खात्यांतर्गत प्रश्न आहे, जसे की नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण हवं आहे, त्यांचे वेतन श्रेणीचे मुद्दे आहे, नंतर आकृतीबंधाचा विषय आहे. हे सर्व प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना ही राज्यस्तरावर काम करते, त्यासोबत संलग्न होण्याचा त्यांनी आज निर्णय घेतला.
मी सुरेश करपे, राज्य संघटक, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज हे संघटनेचा मेळावा घेतलेला आहे.
सर इकडेच बोला.
निश्चितच या संघटनेचे मुसफल संघ सर्व प्रश्न मध्यवर्तीला संलग्न झाल्यानंतर सर्वच मध्यवर्तीच्या माध्यमातून जी सतरा लाख कर्मचारीचं नेतृत्व करते त्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मध्यवर्ती पुढाकार घेईल आणि सर्व प्रश्न मार्गी लागतील.
असं लाड जेवण केलं
आता काय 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 सध्या प्रश्न मार्गी लागलेत आणि आता येणाऱ्या काळात काय काय लक्ष आहे?
जे काही वेतन श्रेणीचे प्रश्न आहे त्यांच्या खात्याअंतर्गत प्रश्न असतील आणि जे सामूहिक प्रश्न म्हणजे आठवा वेतन आयोग लागू व्हायला पाहिजे, जुनी पेन्शनचा विषय, खाजगीकरण कंत्राटीकरण रद्द व्हायला पाहिजे, रिक्त जागा भरत नाही सरकार, असे विविध अठरा मागण्या घेऊन आपण नऊ डिसेंबरला जे शासनाचं हिवाळी अधिवेशन नागपूरवर होत आहे तिथं आपण साखळी उपोषण करणार आहोत आणि यामध्ये निश्चितच आज या संघटनेचे सर्व पदाधिकारी सामील होतील असा आम्ही तो एक ठराव घेतलेला आहे.
करणार नाही वाटत नाही, करेल पण नवीनच होईल. नाही नाही नवीनच
मुख्यमंत्री असेल किंवा शासनापर्यंत काही निवेदन वगैरे किंवा डायरेक्ट दिलं असेल?
मुख्यमंत्री शासनानं दोन हजार तेवीसला जुनी पेन्शन योजना जी आहे ती मान्य केली, परंतु तिची अंमलबजावणी होत नाही आज आणि यासाठी आपण वेळोवेळी मध्यवर्तीच्या माध्यमातून निवेदनं दिले. काल अकरा नोव्हेंबरला आपण प्रत्येक राज्यातील जिल्हाधिकार्यालयासमोर निदर्शने केली मोठ्या संख्येने, तरी पण शासन त्याकडे जर लक्ष देत नसेल, त्यामुळेच आपण आठ डिसेंबरपासून जे हिवाळी अधिवेशन चालू होतं आहे आणि आपण राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना जी सतरा लाख कर्मचाऱ्याचं नेतृत्व करते, ते आपण नऊ डिसेंबरपासून मोठ्या संख्येने ते साखळी उपोषणाला आपण बसणार आहोत. आणि निश्चितच शासनाला संघटनेची दखल घ्यावी लागेल तथा अन्यथा आपण ते भाग पाडू, ही स्पष्ट भूमिका मध्यवर्ती संघटनेची आहे.
काय सांगाल आता सध्या प्रश्न?
नमस्कार, मी सुहास मुंडे, कार्यालय अधीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र. आज प्रथमतः संभाजीनगरमध्ये मुफसल पोलीस अधिकारी कर्मचारी संघटनेचं पहिलं स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. मुफसल संवर्गातील लिपिक कर्मचारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते मध्यवर्ती संघटनेच्या मार्फत कसं सोडवता येईल, त्यांच्याशी चर्चा करून कसा मार्ग निघेल, त्यांच्याशी संलग्न होऊन काय कर्मचाऱ्यांचं हित पाहता येईल, यासाठी छोटेखानी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे मुफसल अधिकारी कर्मचाऱ्यांनी. यापुढे सनदशीर मार्गाने सगळ्या मागण्या शासनाशी मांडून मान्य करून घेण्याचा आमचा.